पुढे महत्त्वाची बातमी दिल्लीमधून. वक्फ सुधारणा विधेयकावरून उद्धव ठाकरे यांनी भाजपवर निशाणा साधलेला आहे. यावेळी मुस्लिमांचा तिटकारा असेल तर भाजपने त्यांच्या झेंड्यातला हिरवा रंग काढावा असं आव्हानच ठाकरेंनी दिलं. आज ठाकरेंनी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि या परिषदेमध्ये त्यांनी भूमिका मांडली. ठाकरेंच्या या टीकेला आता भाजपनं सुद्धा प्रत्युत्तर दिलंय.
तुम्ही जर का खरोखर एवढे हिंदू हिंदुत्व हिंदुत्व करत असाल आणि तुम्हाला मुसलमानांचा जर का तिटकारा असेल तर परत एकदा सांगतो की तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढा आणि न पेक्षा ही जुमलेबाजी बंद करा. गरिबांमध्ये ह्या मारामाऱ्या लावालाव्या दरवेळेला ही भाजपाची वाईट सवय आहे की फटाक्याची वात पेटवायची आणि पळून जायचं आणि तो फुटून सगळं झालं का मग मिरवायला यायचं की आम्हीच लावली होती वात, पण वाट लागली त्याची जबाबदारी कोण घेणार?
की ज्या प्रकारचं ते कुठेतरी विषयाचं विषांतर करत होते, कुठेतरी आज आपण ज्या विषयावर त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेणे अपेक्षित होते, त्यांनी हा जो कालचा जो अमेंडमेंट झाला, जो पास झाला, संसदेत पास झाला वक्फ अमेंडमेंट ॲक्ट, त्याच्यावर बोलणे अपेक्षित होतं, त्याच्यावर त्यांची भूमिका स्पष्ट करणे अपेक्षित होतं. पण ते कुठेतरी ट्रम्पनी काय केलं, अमेरिकेने काय केलं, कुठे बाकी दुसरीकडे काय झालं, तिसरीकडे काय झालं, या सगळ्या गोष्टीकडे कुठेतरी विषांतर करण्याचं काम आणि कुठेतरी लोकांच्या मनात कन्फ्युजन निर्माण करण्याचं काम ते करत होते.